जिल्हा वकील संघाचे अध्यक्षपदी एडवोकेट अनिरुद्ध घुले पाटील 63 मतांनी विजयी, उपाध्यक्षपदी एडवोकेट मारोती आटोळे 105 मतांनी विजयी, सचिवपदी एडवोकेट अभिषेक सतकर 87 मतांनी विजयी, सहसचिव प्रदीप एडवोकेट विनोद चव्हाण 46 मतांनी विजयी. आज दिनांक 25 फेब्रुवारी 28, शुक्रवार रोजी झालेल्या एकूण 657 मतदारांपैकी 605 मतदार यांनी जालना जिल्हा वकील संघाचे निवडणुकीत मतदान केले. यावेळी अध्यक्षपदाचे उमेदवार एडवोकेट आनंद एन झा यांना 3 मते, एडवोकेट महेंद्र साळवे यांना 106 मते, एडवोकेट महेश धन्नावत यांना 215 मते, एडवोकेट अनिरुद्ध घुले पाटील यांना 278 मते, बाद मते 3. उपाध्यक्षपदासाठी एडवोकेट मारोती आटोळे यांना 290 मते, एडवोकेट भाग्यश्री कुलकर्णी यांना 185 मते, एडवोकेट शेख वसीम रफिक यांना 127 मते, बाद मते 3. सचिवपदासाठीचे उमेदवार एडवोकेट राजेंद्र सोळंके यांना 258 मते, एडवोकेट अभिषेक सतकर यांना 345 मते, बाद मते 2. सहसचिव पदासाठी एडवोकेट विनोद चव्हाण यांना 262 मते, एडवोकेट विजय कदम यांना 216 मते, एडवोकेट अमोल पांडव यांना 125, बाद मते 2. जिल्हा वकील संघाचे निवडणूक निर्वाचन अधिकारी म्हणून एडवोकेट प्रवीणकुमार खेडवाल, एडवोकेट वैभव खरात, एडवोकेट विनोद कुलकर्णी, एडवोकेट शीतल खांडेभराड, एडवोकेट अयाज सुभाणी यांनी काम पाहिले, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख एडवोकेट अरविंद मुरमे यांनी दिली आहे.